त्यांच्यासोबत आम- वडिलांसोबत आमचं चांगलं बोलणं झालं मगाशी. त्यांनी त्यांचा जीवन प्रवास थोडक्यात आम्हाला सांगितला. त्याचबरोबर माझाही जीवन प्रवास थोडासा तुम्हाला मी सांगतो मुलांना, कारण आज या शाळेमधनं आम्ही पासआउट झालो, मात्र हे शिक्षण घेत असताना आमची परिस्थिती थोडीशी तुम्हाला सांगतो. कारण पहिली ते चौथीपर्यंत असेल किंवा पाचवी ते सातवी असेल, सातवी ते दहावी असेल, त्यानंतर अकरावी बारावी असेल, नंतर बी एम एस असेल, एम बी असेल, एल एल बी असेल आणि आता इव्हन एल एल एम चालू आहे. म्हणजे अशा पद्धतीचं शिक्षण जे आम्ही अचीव्ह केलं, त्याचबरोबर आज sarpanch पदाचा कार्यभार असेल, ज्या विविध संघटना त्याचा अध्यक्षपद असेल, उपाध्यक्षपद असेल, म्हणजे सर्व गोष्टी करून या समाजामध्ये इतर खेळाची आवड जोपासणं जे खूप वेळ कमी भेटतोय, तरी पण सांगायची गोष्ट, आज तुम्हाला या संस्थेमार्फत अतिशय या हेल्पिंग हँड्स आपल्याला चांगले मिळत आहेत. म्हणजे आपण जर विचार केला गिव्हिंग अ ट्री ह्या संस्थेमार्फत आज तुम्हाला सरांनी आपण सकाळपासून बघतोय की तुम्हाला बॅग दिल्यात, पेन दिल्यात, म्हणजे जे काही शैक्षणिक साहित्य तुम्हाला हवंय ते अगदी मोफत उपलब्ध केलंय. केवळ मोफत नव्हे तर तुम्हाला ते कसं वापरायचं आणि पुढचं तुमचं जीवन कसं जगायचंय या पद्धतीने त्यांचं चांगलं मार्गदर्शन लागतंय. मात्र आम्ही पहिली ते चौथीला असताना या सर्व गोष्टी आम्हाला मिळत नव्हत्या सर. म्हणजे कुठेतरी आज थोडंसं आम्हाला दुःख होतंय की याच्या अगोदर जर तुमचे हात आमच्या पाठीवर आले असते, जसे हात या मुलांच्या पाठीवर आहेत, तर नक्कीच सर आज आम्ही अजूनही मोठी उंच भरारी घेतली असती आज आमच्या मनाला वाटतंय. आणि नक्कीच मित्रांनो, तुमचं खूप मोठं भाग्य आहे की आज या गिव्हिंग ट्री सारखे संस्थेचे हात आणि छाप ही तुमच्या हे हात त्यांचे जे प्रेमाचे आशीर्वाद तुमच्या पाठीवर पडलेले आहेत. आणि याचंच कुठेतरी नाव लौकिक जर तुम्हाला करायचं असेल, यांच्या उपकाराची जाण तुम्हाला ठेवायची असेल, तर तुम्हाला नक्कीच चांगलं कुठेतरी भविष्यामध्ये कुठेतरी पुढे वाटचाल करावं लागेल. कारण कसं मी शिकत असताना पहिली ते चौथीमध्ये माझ्या घरची परिस्थिती खूप गंभीर होती, म्हणजे बिलो ऑफ पॉवर्टी, म्हणजे आम्ही एकदम गरिबी याच्यामध्ये होतो. त्यामुळे पहिली ते चौथी एक मोगऱ्याची बाग होती, त्याच्यामध्ये कल्या खुडायला जायचं सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान सात वाजेपर्यंत त्या कल्या खुडायच्या, त्यामुळे पैसे मिळाले, त्याच्यातून चौथीपर्यंत शिक्षण झालं. पाचवी सहावी सातवी आजही आमच्या गावामध्ये आज मनोज माझ्या सोबत होता, त्यांच्या घरी गेलेलो, तिथे चिकन तोडण्याचं काम केलं तीन वर्ष. आठवी नववी दहावी असेल त्यावेळेला मी एका पोल्ट्रीमध्ये निचवलेलं काम केलं. दहावीपर्यंत शिक्षण झालं. अकरावी बारावीमध्ये सकाळी वेळ नव्हता मिळत तिथे, म्हणून मग मी तबेल्यामध्ये राहिलो. का तर सकाळी तीन वाजता शेण भरायचं, पाच वाजेपर्यंत दूध काढून सहा वाजता सात वाजता कॉलेजला जायचं, म्हणजे बारावीपर्यंत शिक्षण केलं. त्यानंतर बी एम एस व्हायचं होतं, गाडीवर ड्रायव्हर राहिलो, गाडी शिकून बी एम एसचं शिक्षण केलं. त्यानंतर माझ्या आता वडील तर नाही येत, इयत्ता बारावीला असताना माझे वडील सुद्धा वारले. एक आई फक्त संपूर्ण गावाचं धुनी भांड्याचं काम करायचं. हे सर्व एवढं असताना कधी आम्ही हिंमत हरवलो नाही. आज आमचे दोन भाऊ असतील, मी असेल, बहीण असेल, आज म्हणजे चांगल्या पद्धतीने आम्ही शिक्षण कधीच हार मानली नाही. म्हणजे आणि एवढं सर्व करत असताना मला पगार म्हणून कधी मला भेटला नाही. तर त्या माणसाकडे मी तीन तीन वर्ष काढले, ते फक्त माझी एकच असायची की बाबा मी तुझ्या पोल्ट्रीमध्ये राहतो का तबेल्यामध्ये राहतो, मला तुझा काहीच नको, फक्त मला जो काही शिक्षणाचा खर्च असेल तो मला भेटला पाहिजे. म्हणजे या विश्वासानं आजपर्यंत एवढं काम करून आज बी एम एस झालं, एम बी ए झालं, लॉ झालं आणि या sarpanch आणि विविध संघटनांचा माझ्याकडे कार्यभार आहे. म्हणजे अशा पद्धतीचं मिळवत असताना कुठेतरी सर म्हणजे थोडीशी खंत वाटली की आमची एवढी जिद्द होती, जर तुमच्या अशा हात आज या मुलांच्या तुमचं खूप भाग्यवान तुम्ही आहात. मी पुन्हा एकदा सांगेन की असे चांगले हात तुमच्या पाठीवर पडलेले आहेत. कारण इयत्ता आठवीला ज्या वेळेला गेलो त्यावेळेला आम्हाला माझ्या पायामध्ये चप्पल आली ती जो स्लीपर, त्यावेळेला तीस रुपये त्याची किंमत होती. म्हणजे आज तुम्हाला सरांनी सांगितलं की बॅग दिलेली आहे, छत्री दिलेली आहे, म्हणजे जे काय हवंय तुम्हाला ते सर्व तुम्हाला अचीव झाले. म्हणजे मला सांगायचं एवढंच, मी एवढं का बोलतोय की आज तुम्हाला वडिलांपासून सर्वांपासून तुम्हाला चांगल्या सुख सोयी सुविधा आहेत, जे हवंय ते आपल्याला मिळतंय आणि आपले शिक्षक सुद्धा चांगली मेहनत घेत आहेत या. आणि थोडंसं एक विनंती करेन तुम्हाला, तर मित्र असा मैत्रिणीने किंवा माझे विद्यार्थी म्हणून तुम्हाला सांगेन की ज्या वेळेला आमचा जो आम्ही ज्या वेळेला हे शिक्षण घेण्यामागचं एक कारण होतं की शिक्षकांचा असलेला मॅडम धाक. ज्या वेळेला एखादा शिक्षक आपल्या समोर जेव्हा उभा राहतो ना त्यावेळेला आपण त्यांना नतमस्तक होणे आणि त्यांचा आदर करणं हे आपलं कर्तव्य असतंय. कारण ज्या वेळेला आमचा निस्ता एक इथनं शिटी जरी एक वाजली ना एक, तरी एवढी मुलं दोन मिनिटांमध्ये हजर झाली असती. कारण दादांना मी बघतो आणि सरांना बघतो का किती वेळा तुम्हाला सांगायला लागलं. जर ते आपण सरांचा रिस्पेक्ट केला ना तर नक्कीच आपण त्यांच्या आशीर्वादाने इथेच नाही याच्या पुढे आपण पोहोचू शकतो. आणि नक्कीच मी एकदा पुन्हा एकदा the giving tree foundation ही सेवाभावी संस्था, आणि मी थोडंसं वाचलं की कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये नॉन प्रॉफिटेबल तुमची संस्था आहे. आणि नक्कीच एवढा वेळ आजच्या जीवनामध्ये तुमच्या वडिलांसुद्धा आता चॅलेंज देतोय की फोन करायला सांगा जरा वडील थोडंसं मला शाळेमध्ये न्यायला येता का, त्यातील मी कामावर आहे. मात्र ताई दादा आज वेल एज्युकेटेड असून चांगल्या ठिकाणी काम करतायत, तरी आज आपल्यासाठी संपूर्ण वेळ त्यांनी दिलाय, हे खूप महत्वाचं आहे आज नक्कीच. कारण तुमच्या वडिलांसुद्धा तुम्ही गेले ना शाळेमधून सांगा का पप्पा जरा मला हे अभ्यास दिलाय, अर्धा तास पण बसवायची कोणाची हिंमत नाही. आणि आज खरोखर दादा तुमचं मी पुन्हा एकदा मनाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतोय आणि तुम्ही हा माझा आदर सत्कार केला. नक्कीच ह्यापुढे आणखी जे काय माझं स्वप्न पुढचं आहे ते पूर्ण करण्यासाठी तुमचे आशीर्वाद आणि मला प्रेरणा मिळाली, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतोय. आणि तुमचे दोन शब्द मी जास्त घेतले त्याबद्दल क्षमा मागतोय आणि इथं थांबतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.